दक्षिण सोलापूर तालुक्यातील फताटेवाडी तेथील Solapur super thermal power NTPC येथे प्रकल्पग्रस्त एका तरुणाला नोकरीवर घेतले नाही म्हणून त्यांनी आत्महत्या करून जीवन संपविले. ही धक्कादायक घटना शुक्रवारी सकाळच्या सुमारास समोर आली. दरम्यान मिथुन राठोड, वय 45, राहणार फताटेवाडी असं आत्महत्या केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. त्यांनी आपल्या शेतात आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केली अशी माहिती पुढे आली आहे. याचबरोबर NTPC प्रकल्पामध्ये विस्थापित झाल्यानंतर त्याचे वाढीव पैसे मिळावेत यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू होते. नोकरीही मिळाली नाही यामुळेही ते त्रस्त होते अशीही माहिती आहे. पोलिसांनी आत्महत्येच नेमके कारण अद्याप सांगितले नाही. मात्र नातेवाईक सुपर थर्मल पॉवरच्या विरोधात आंदोलन करीत आहेत. या घटनेची माहिती मिळताच वळसंग पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत.